साप म्हणजे तुम्ही आला कुठून बघितला?
इथेच फिरतो एवढा.
इथेच फिरतोय पण आज सापडलाच का मग?
हा ते. हा ठीक आहे. हे वर नाही, वर गेलता.
दिसतोय? दिसतोय का?
नाही ना, आतमध्ये बघायला लागले दादा.
अच्छा, आतमध्ये बोललाय ना?
हा.
ह्याची नाही गाडी सामान आहे का सरळ
समोर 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 बघा बरं का, लय चालाक आहे तो. आहे का?
आहे.
लय चालाक आहे तो, पळत नाही तर तो.
साप दिसत नाहीये, खाली वळ करतोय.
हा. ओ ताई, आले ते हा?
पकडा ना मला. दरवाजा लावू का?
नाही.
बोला.
वरती पण जातो जिन्यात बरं का वर.
हा, मी असं
आवाज तर येतोय मला.
हा, तिथंच आहे तो.
तर नमस्कार मित्रांनो, मी Sarpmitra Saidas Kusal. आणि काय झालं, जेणेकरून थोडं सामान ठेवलं, यांचं घराचं काम चालू आहे, सामान ठेवलेलं आहे. साप ह्याच्यात बसलेला काय मला बघूया. बाबे फोटो घ्या तिकडं.
हे सामान घेऊ लागा.
येऊन.
साप गेला.
लवकर जात ते बाहेरही निघून गेला असं काही सांगता येत नाही.
नाही नाही, आहे ते.
नाही नाही, जात नाही ते. बाहेर नाही जात.
नाही, हे पडल पडल, पडणार. वरती तुम्हाला लोखंड लागलं अडकवलेलं आहे का बाहेरच घेऊन आलो.
पुरत बाहेर गेलो.
याच्यावर लय सामान आहे दादा.
येऊ दे, येऊ दे.
उचला उचला, डायरेक्ट उचला.
लाग ना पायावर बियावर डोक्यावर लागून नका घेऊन येऊ. आपलं वेळ आहे लागून.
आणि येऊ ना पुढे पुढे इकडे बाहेर का.
मी धरतोय
काय पुढं थोडं.
धरलं धरलं.
तिथे का तिथे अडचण म्हटलं जाऊन.
नाही, इथं बसलाय साप, बघू शकता तुम्ही.
हा. पाय आहे त्याच्या त्याच्यावर.
हे बघा कुठं बसलाय. हा धामण जातीचा साप आहे, चांगलाच मोठा आहे मित्रांनो. सामान असं ठेवू नका, असं सामान ठेवलं की साप 100% येणार. एवढं ऊन आहे, एवढं ऊन आहे, त्याच्यामुळे साप काय येतात, थंडाव्यासाठी येत असतात. धामण जातीचा असा खूप असा मोठा साप आहे, जाळीदार शेपटी बघू शकता पूर्णपणे. त्याला बाहेर घेऊ आपण. बाकीचा पार्ट हे त्याला इथं इथं घालून बसलाय. खूपच मोठा आहे, बरोबर बोलले ते. ही त्याची अशी जाळीदार एकदम शेपटी बघू शकता.
एरी जाऊन.
तेच म्हणलं ना, मला येलो भाग दिसला तिचा फक्त जाताना उडी मारताना.
थांबून व्हायचे.
बघा हातात सुट ना, हातात सुट हातात.
हा नाही सोडत, तेच ना घेतो.
असं केलं ना त्याला थोडंसं चोळलं ना, नाही नाही नाही, लोकांना काय वाटतं की त्याची नसा बिसा जाम तुटतात, असं नाही.
ते हा त्यांना साय होतं म्हणजे. हां. हां.
त्यांना आहे ना थोडासा आधार वाटतो की आपल्याला याच्यापासून धोका नाही, त्यामुळे अशा पद्धतीने त्यांना थोडंसं नाही का चोळायला लागतं.
अच्छा. हां.
सावली कुठे?
धामण, एरंडी धामण होती.
तर धामण जातीचा एक बिनविषारी साप होता, थोडंसं शांत झालंय. आधी पकडला तर तुम्ही पाहिलं खूप ओळ करत होता. सापाला आपला टच नसतो, त्याच्यामुळे साप काय करतात, पहिल्यांदा आपण पकडलं की असे झटके देतात आणि आधार घेण्याचा प्रयत्न करतात. जसं आपल्याला हात पायाने आपण आधार घेऊ शकतो तसं त्यांना हा शेपटीचा आधार असतो. तर हा एक धामण जातीचा एक बिनविषारी साप होता मित्रांनो, पिवळसर. सर्वांच्या मनापासून आभार, यांनी मारलं नाही. आता आपण ह्याला पॅक करून घेऊ.